नमस्कार. कैलासवासी मनोहर मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणात भव्य राज्यस्तरीय काव्य स्पर्धेत मी मंगेश मधुकरराव कवटीकवार माझी स्वरचित रचना आपल्यासमोर सादर करत आहे. कवितेचा विषय आहे बाप. कवितेचे शीर्षक आहे माझा देव. कवितेचे शीर्षक आहे माझा देव. पावला नाही मंदिरातील देव, पावला नाही मंदिरातील देव, व्रत वैकल्य उपवास केले अमाप. पावला नाही मंदिरातील देव, व्रत वैकल्य उपवास केले अमाप. नवस न करताच पावणारा देव, नवस न करताच पावणारा देव म्हणजेच फक्त माझा बाप, म्हणजेच फक्त माझा बाप. राब राब राबून तो मुलाबाळांना वाढवतो, राब राब राबून तो मुलाबाळांना वाढवतो, सुखदुःखाची पर्वा न करता, सुखदुःखाची पर्वा न करता देह चंदनासमोर झिजवतो, देह चंदनासमोर झिजवतो. मनात किती साठवले प्रेम, मनात किती साठवले प्रेम तो कोणालाच नाही दाखवतो. फणस जरी काटेरी असला, फणस जरी काटेरी असला, आतून गोड मधाळच असतो, आतून गोड मधाळच असतो. वडिलांपेक्षा मोठं कोणी नाही, वडिलांपेक्षा मोठं कोणी नाही हे ज्यांना ज्यांना समजलं, वडिलांपेक्षा मोठं कोणी नाही हे ज्यांना ज्यांना समजलं, स्वर्ग म्हणजे काय असतं, स्वर्ग म्हणजे काय असतं त्यांची सेवा करताच उमजलं, त्यांची सेवा करताच उमजलं. सोने, चांदी, हिरे, मोती, सोने, चांदी, हिरे, मोती त्यांच्यासमोर सर्व फिके पडते. बाप नावाची बल्याढ शक्ती, बाप नावाची बल्याढ शक्ती जेव्हा मुलांच्या पाठीशी असती, जेव्हा मुलांच्या पाठीशी असती. धन्यवाद.